नमस्कार. नातेसंबंधांमध्ये विसंवाद होण्याचं कारण आपण एक पाहिलं आहे की दोघांनाही एकमेकांवर अधिकार गाजवण्याची इच्छा असते. मी जसं म्हणेन तसं तू ऐकलंच पाहिजे असा ज्यावेळी एका व्यक्तीचा हट्ट असतो त्यावेळी ते नातं निरोगी राहत नाही, त्यामध्ये विसंवाद होऊ लागतात. हे दुसऱ्यावर ज्यावेळी आपण असा पद्धतीचं स्वामित्व गाजवण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळी आपण हे लक्षात घ्यायला हवं की आपण आपल्या मनाचे तरी स्वामी आहोत का? तसे ते नसतो. आपण बऱ्याचदा मनाचे गुलाम असतो, मनाच्या लहरीनुसार वागत असतो. आपण एखादा संकल्प करतो, आपलं ध्येय ठरवतो, पण तो रोज पूर्ण जात नाही, कारण आपण मनाचे स्वामी नसतो. एखाद्या दिवशी कंटाळा येतो, नको असं वाटतं आणि आपण जे काही ठरवलं आहे ते करत नाही. हे टाळायचं असेल तर दुसऱ्यावर स्वामित्व हक्क गाजवण्यापूर्वी आपण आधी मनाचा स्वामी होणं त्यासाठी प्रयत्न करायला हवे. मनाचा स्वामी व्हायचं असेल तर आपल्याला मन समजून घ्यायला हवं. आपल्या विचार, भावना यांच्याकडे लक्ष देऊन आपण तेच करतो आहोत. आज अजून एक आपण एक्झरसाइज करूया आणि त्यामध्ये समजून घेऊया की आपल्या मनाचे आपण तीन भाग करू शकतो, ज्यातला एक भाग आहे चाइल्ड इगो, म्हणजे लहान मुलासारखी मजा करावी असं वाटणं. हा प्रत्येकाच्याच मनात असतो. मजा करायची, टाइमपास करायचा हे आवश्यकच आहे.
Sample complete. Ready to continue?